नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात तीस मोठ्या घोषणा, आजपासून सर्वांना खुशखबर. एक डिसेंबर सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रात थंडीत वाढ, आरोग्य विभागाचा इशारा. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात रात्रीच्या तापमानात मोठी घट झाली असून शीतलहर सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आरोग्य विभागाने विशेषतः लहान मुले आणि वयोवृद्धांनी काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, लाडकी बहीण योजनेसाठी नव्या अर्जांची मागणी वाढली. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी मोठ्या प्रमाणावर अर्ज येत आहेत. अनेक तालुक्यांमध्ये अतिरिक्त हेल्पडेस्क सुरू करण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पी एम किसान हप्त्याबाबत महत्त्वाची अपडेट. पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या पुढील हप्त्यासाठी शेतकऱ्यांचे व्हेरिफिकेशन सुरू असून अपूर्ण के वाय सी असलेल्या शेतकऱ्यांना मेसेज जाऊ लागले आहेत. दस्तऐवज लवकरच पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पुण्यात I T कंपन्यांसाठी नवे गुंतवणूक करार. पुणे I T हबमध्ये दोन मोठ्या कंपन्यांनी गुंतवणूक जाहीर केल्याने हजारो तरुणांना रोजगाराच्या संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी विशेष कर्जमाफी प्रस्ताव चर्चेत. महाराष्ट्र सरकार नवीन कर्जमाफीचा प्रस्ताव विचारात घेत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. यात लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मुंबई लोकल सेवा काही वेळ ठप्प, प्रवाशांचे हाल. तांत्रिक बिघाडामुळे आज सकाळी मध्य रेल्वेच्या लोकल गाड्या उशिरा धावत आहेत. कामकाजाच्या वेळेत मोठी गर्दी झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मराठा आरक्षणावर नव्या हालचाली. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत सरकार आणि समिती यांच्यात नव्या चर्चेला सुरुवात झाली असून पुढील आठवड्यात महत्त्वाचा निर्णय अपेक्षित आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महापालिका निवडणुका पक्षांचे रणनीती ठरवणे सुरू. मुंबई, पुणे, नागपूरसह अनेक शहरांच्या महापालिका निवडणुकींसाठी मोठ्या हालचाली सुरू असून विविध पक्षांनी उमेदवारांचे प्राथमिक यादी तयार करायला सुरुवात केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी. एक्सप्रेसवेवर सकाळी झालेल्या छोट्या अपघातामुळे सुमारे एक तास वाहतूक कोंडी निर्माण झाली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी नव्या शिष्यवृत्ती योजना जाहीर. राज्य शिक्षण विभागाने आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांसाठी दोन नवीन शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. ऑनलाईन अर्ज लवकरच सुरू होतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जुन्नरमध्ये बिबट्यांचा बंदोबस्त, ग्रामस्थ भयभीत. जुन्नर तालुक्यात बिबट्याचे वारंवार दर्शन झाल्याने ग्रामस्थांनी वनविभागाला तातडीने सापळा बनवण्याची मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. साखर कारखान्यांनी एफ आर पी देयके लवकर देण्याचा निर्णय. साखर कारखान्यांनी गळीत हंगाम सुरू होताच शेतकऱ्यांचे एफ आर पी देयक त्वरित देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. नागपूरमध्ये वीज दरवाढीविरोधात आंदोलन. नागपूरमधील नागरिक संघटनांनी महावितरणच्या दरवाढीविरोधात तीव्र आंदोलन छेडले आहे. दर कमी करण्याची मागणी सुरूच आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. मुंबईत पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. अनियमित हवामानामुळे कोकण किनारपट्टी आणि मुंबई परिसरात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील रेशन दुकानांवर अचानक तपासणी. पुरवठा विभागाने अनेक जिल्ह्यात रेशन दुकानांवर धाड टाकून अनियमितता आढळल्याची माहिती दिली आहे. काही दुकानाची परवानगी रद्द होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोल्हापूरमध्ये पूरप्रवण भागात प्रकल्प वेगात. कोल्हापूर जिल्ह्यातील पूर नियंत्रण प्रकल्पाचे काम वेगात सुरू असून यंदा मोठा दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यात नवीन उद्योग गुंतवणुकीत वाढ. औद्योगिक विकास विभागाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात या महिन्यात गुंतवणुकीत अठरा टक्के वाढ झाली आहे. मुंबई पुणे पट्ट्यात विशेष वाढ. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. बससेवेतील सुधारणा, खाजगी बसांना परवानगी. एस टी महामंडळाच्या अडचणी पाहता काही मार्गावर खाजगी बसची तात्पुरती परवानगी देण्याचा विचार सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पालघरमध्ये माशांच्या उत्पादनात वाढ. पालघर किनारपट्टीवर माशांच्या संख्येत वाढ झाल्याने मच्छीमारांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा.
शाळा सुरक्षा तपासणी मोहीम सुरू. राज्यातील सर्व शाळांची इमारत, सी सी टी व्ही आणि सुरक्षिततेसंबंधी मोठी तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईत मोठी अंमली पदार्थांची कारवाई. अंमली पदार्थाविरोधी पथकाने मोठी कारवाई करत लाखो रुपयांचे ड्रग्ज जप्त केले आहे आणि दोन संशयित संशयितांना ताब्यात घेतले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. जलसंधारण प्रकल्पांना वेग आला. मराठवाड्यात पाणी टंचाई रोखण्यासाठी जलसंधारण प्रकल्प गतीने सुरू असून सुमारे सत्तर टक्के काम पूर्ण झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. शेतमाल बाजारात कांद्याच्या दरात चढउतार. नाशिक बाजार समितीने कळविले आहे की कांद्याच्या दरात पुन्हा एकदा चढउतार सुरू झाले असून शेतकऱ्यांना स्थिर दर मिळण्यासाठी सरकार हस्तक्षेपाची मागणी. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. शिक्षण हक्क योजनेत नवे बदल. आर टी ई योजना अर्ज प्रक्रियेत काही बदल करण्यात येणार असून पालकांचे दस्तऐवज पडताळणी आता पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्यात वाहतूक नियम मोहीम, पाचशेपेक्षा जास्त दंड. वाहतूक पोलिसांनी पुणे शहरात हेल्मेट, सिग्नल उल्लंघन, वेग मर्यादा यावर मोहीम राबवून एका दिवसात पाचशेपेक्षा जास्त वाहन चालकांकडून दंड वसूल केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सिंचन प्रकल्पांच्या खर्चावर काटकसर. सरकारने सिंचन प्रकल्पाच्या बिगर आवश्यक खर्चावर नियंत्रण ठेवण्याचे आदेश दिले असून मोठ्या खर्चांची चौकशी सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महिला सुरक्षेसाठी नारी सुरक्षा ॲप अपडेट. राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या ॲपमध्ये नवे फीचर्स जोडले आहेत. त्यामुळे तात्काळ पोलिसांना लोकेशन पाठवता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोकणात आंबा बागायतदारांची तयारी सुरू. आंबा हंगामासाठी बागायतदारांनी फवारणी आणि पाणी व्यवस्थापन, संरक्षण उपाय सुरू केले आहेत. यंदाचा हंगाम चांगला राहण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागपूर विद्यापीठाचा निकाल जाहीर. नागपूर विद्यापीठाने काही अभ्यासक्रमांचे निकाल जाहीर केले असून विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या वेबसाईटवर पाहता येतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईत वाहतूक कोंडी टाळण्यासाठी नवे नियम. मुंबई वाहतूक पोलिसांनी काही भागात नो पार्किंग झोन वाढवले असून तिथे वाहन उभी केली तर त्वरित टोईंग केली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील पेट्रोल डिझेल दरात स्थिरता. महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून पेट्रोल आणि डिझेलचे दर स्थिर राहिले आहेत. नागरिकांना कोणतीही नवी वाढ न झाल्याने दिलासा मिळाला आहे. मात्र आंतरराष्ट्रीय बाजारावर दर अवलंबून असल्याने पुढील निर्णय यावर अवलंबून आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. मुंबईमध्ये नवी मेट्रो लाईनचे काम वेगात. मुंबईतील मेट्रो तीन आणि सेवन ए मार्गाचे काम वेगाने सुरू असून काही भागांमध्ये अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. प्रवाशांना पुढील वर्षभरात मोठा दिलासा मिळणार आहे. ह्या होत्या आत्ताच्या क्षणाच्या तीस मोठ्या ब्रेकिंगन्यूज. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.